हॅलो एव्हरीवन, ट्रेंडी टचमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या सण उत्सवाचे दिवस आहेत, त्यासाठी तुम्हाला जर लेटेस्ट ट्रेंड फॉलो करायचा असेल तर तुम्ही ऑफ व्हाईट सूटचे प्रकार नक्कीच ट्राय करू शकता, कारण आजकाल ऑफ व्हाईट सूट खूप लोकप्रिय आहेत. यामुळे तुमचा लुक एकदम एलिगंट दिसतो. तसेच ऑफिस वेअरसाठी देखील हे सूट अगदी चांगला पर्याय ठरतात. हा रंग इतका खास आहे की कोणत्याही फंक्शनला, लग्नाला किंवा फेस्टिवलला तुम्ही साधेपणात पण आकर्षक दिसू शकता. ऑफ व्हाईट हा रंग नेहमीच सोज्वळपणाचं प्रतीक मानला जातो. तो ना खूप साधा वाटतो ना खूप झगमगाटे, त्यामुळे पारंपरिक ड्रेसमध्ये हा रंग नेहमीच क्लासी लुक देतो. ऑफ व्हाईट प्रिंटेड सूटमध्ये चंदेरी सिल्क ऑफ व्हाईट सूट हा शाही लुक देतो. हा सूट तुम्हाला एक वेगळा आणि सुंदर टच देण्यास मदत करेल. सण समारंभ उत्सवांसाठी हा सूट एकदम परफेक्ट ठरतो. जर तुम्हाला तेच तेच ड्रेस घालून कंटाळा आला असेल तर काहीतरी वेगळे ट्राय करण्यासाठी तुम्ही हे सुंदर off white organza suit try करू शकता. यामुळे तुमचा लुक रॉयल दिसेल. मार्केटमध्ये कापड खरेदी करून देखील तुम्ही तुम्हाला हव्या त्या पॅटर्नमध्ये हा सूट शिवून घेऊ शकता. तुम्ही एखादे फेस्टिव्ह आउटफिट शोधत असाल तर सुंदर ऑफ व्हाईट अनारकली सूट तुमच्यासाठी अगदी चांगला पर्याय असू शकतो. अनारकली सूट्स आपण फेस्टिवलसाठी नक्कीच वापरायचे बघतो, कारण आपल्याला कम्फर्ट देतात आणि त्याचबरोबर लुकही चांगला येतो. त्यामुळे तुम्ही ऑफ व्हाईट कलरमध्ये ना अनारकली सूट्स बघा, खूप रिच लुक देतील. जर तुमच्या घरी लग्न समारंभ किंवा कोणताही खास कार्यक्रम असेल तर तुम्ही सुंदर असे सिल्क ऑफ व्हाईट सूट नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये तुम्ही एक स्टायलिश आणि आरामदायी लुक मिळवू शकता. तुम्ही हा सूट ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही ठिकाणी खरेदी करू शकता. एकदा शॉपिंग पोर्टल्सवरती चेक करा, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स तुम्हाला मिळून जातील. ऑफ व्हाईट कलरमध्ये तुम्ही कुर्ता बघू शकता. असे कुर्तीज तुम्ही वेगवेगळ्या बॉटमवरती ट्राय करा. तसेच टॉप आहेत आणि तुम्हाला बॉटममध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत, त्यामुळे तुम्ही मिसमॅच करून घालू शकता. लेहंगा जर तुम्ही कुठल्या सणाला घालणार असाल तर अगदी चांगला पर्याय आहे. एकदम रिच रॉयल लुक मिळण्यासाठी तुम्ही ऑफ व्हाईट कलर नक्कीच निवडू शकता. आता त्यासोबतच तुम्ही ऑफ व्हाईट सूट्स बरोबर गोल्डन, मरून, ग्रीन किंवा रॉयल ब्लू, तसेच स्काय ब्लू, येलो कलरचे दुपट्टे कॅरी करू शकता. ऑक्सिडाइज ज्वेलरी किंवा गोल्डन इयरिंग्स याने संपूर्ण ड्रेसला रॉयल टच मिळतो. तुमच्या कुर्तीजवरती किंवा ड्रेसवरती कुठल्या कलरचे वर्क आहे त्यावरती तुम्ही ज्वेलरी निवडा. फुटवेअरसाठी तुम्ही मोजडी, कोल्हापुरी किंवा स्टायलिश हिल्स निवडू शकता, खूप सुंदर दिसतील.
लग्न समारंभ तसेच मोठे मोठे आपले फेस्टिवल्स, एंगेजमेंट किंवा फॅमिली गेट टुगेदर असेल तर त्यावेळेला तुम्ही हे एथनिक ड्रेस नक्की ट्राय करून बघा. हा कलर सगळ्या ठिकाणी उठून दिसतो आणि रात्रीच्या वेळेला तर तुम्हाला खूपच मस्त लुक मिळून जाईल. सध्या ड्रेस तुम्ही घेणार असाल तर या रंगामध्ये नक्कीच घ्या आणि जर तुम्हाला ऑफ व्हाईट एथनिक ड्रेसवर छोटासा फॅशन गाईड व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण पुढच्या स्टाईलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.